मन मंदिरा गजर भक्तीचा.
Vitthal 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 Vitthal. Pundalik Varada Hari Vitthal, Shri Dnyandev Tukaram, Pandharinath भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. हा विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक देव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, श्री संत भीमसिंह महाराज, श्री संत भगवान बाबा की, छत्रपती शिवाजी महाराज. विठ्ठला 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 विठ्ठला. रामकृष्ण नामे हे दोन्ही साजरी, रामकृष्ण नामे हे दोन्ही साजरी, हृदय मंदिरी स्मराकारे, आपोली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण माळे, हृदयी जिव्हाळे श्रीमूर्ती रय, आपोली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी. विठ्ठला विठ्ठला.
पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी, हृदय मंदिरी स्मराकारे, आपोली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी. विभुं वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेशं दधानं गवां वृन्दका नंदनं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया.
दुसरे
दुसरे चरण संताची या, दुसरे चरण संताची.
बाबाने कथेचा,
जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार होणे आता.
रणे कृष्ण विभत्सु संवाद भूतो ऋगीतार्थ बोधाय ज्ञानेश्वरी वै कृती निर्मिता यनचे प्राकृतोक्त्या समाधिस्थ मूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अद्दत्रय जननी देवाची शरण शरण एकनाथा
शरण शरण एकनाथा पायी माता ठेवीला, पायी माता ठेवीला, पायी माता ठेवीला.
पाय माता
पायी माता ठेवीला. नका पाहू गुण दोष, नका पाहू गुण दोष, नका पाहू गुण दोष, झालो दास पायाचा, झालो दास पायाचा, झालो दास पायाचा. नका पाहू गुण दोष, झालो दास पायाचा, झालो दास पायाचा, झालो दास पायाचा.
मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्रहराय त्रैलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शरबिंदु समाकारे परब्रह्मस्वरूपिणी वासरास्फिट निलये सरस्वती नमस्तुते. विठ्ठला विठ्ठला. आता वैवासित पावना ती भासती पंचानन समाना तया श्रोत्याची या चरणी जाना साष्टांग नमन करीतसो. वाद्यभूषित पावन ती प्रत्यक्ष महेंद्र समान तयाची या चरणी जान साष्टांग नमन करीतसो. आता गान गंधर्व देवता कोकिळ कंठ स्वर अराका जी कीर्तनी वैवासित लोका तयाची या चरणी नमन गा. मज दिसत सो परमविख्यातू जो जाण ब्रह्मयाचा सुतू नारद जान नाम तितिक्षु तयाची आचरणी नमन गा. जेने धर्म जित विलाची बळी तो संभाजी जान नवाळी काभो तरला जयाची कुळी तया छत्रपतीचे आचरण कमळी साष्टांग नमन करीत सो. विठ्ठला विठ्ठला. आता अभिनव वाग्विलासिनी जे चतुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिलिमिया. नदी दिव्य गोदा तटीचा विलासी सदा प्रिय जो सज्जना वैष्णवासी जया वर्णिता प्रेमात्यंत चित्ता नमस्कार माझा श्री गुरु एकनाथा. जय जय श्री राधा रमण जय जय नवल किशोर जय गोपी चित्त चोर प्रभू जय जय माखन चोर. विठ्ठला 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 विठ्ठला. रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी हृदय मंदिरी स्मराकारे आपोली आपण करा सोडवण संसार बंधन तोडा वेगी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी शिवेकरता निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय ज्ञानियांचे राजे योग्यांची माऊली साधकांचे मायबाप समाधीधन अलंकापूर निवासी माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय नामपर प्रकरण पटवून देणारा शिवेकरता निवडलेला अभंग. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला
हो, या अभंगातील प्रतिपाद्य विषय असा आहे. या अभंगाद्वारे माऊली महाविष्णू ज्ञानोबाराय राम आणि कृष्ण हे दोन नाव साजरी, राम आणि कृष्ण हे दोन नाव साजरी आहे. आणि ती काय करा, हृदय मंदिरी स्मराकारे. ज्ञानोबाराय म्हणतात नामचिंतन ही वाणीने झालं नाही पाहिजे, नामचिंतन तोंडातून बाहेर पडलं नाही पाहिजे. ज्ञानोबाराय म्हणतात त्याचं स्मरण हृदयामध्ये करा. हृदय मंदिरी स्मराकारे. ठीक आहे ज्ञानोबाराय, कळलं आम्हाला. मग ज्ञानोबारायचं वैशिष्ट्य सांगतात. ज्ञानोबाराय म्हणतात आपोली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे. तुम्ही म्हणाल महाराज आपल्याला कोणी बांधलेलं असतं का, म्हणून स्वतःची सोडवणूक ज्ञानोबाराय करायला सांगतात. ज्ञानोबाराय म्हणतात ती सोडवणूक नाही करायची. मग आर्थिक परिस्थितीने आपण कोणाचे तरी गुलाम झालेलो असतो. मुक्त मुक्त म्हणजे काय? कर्मबंधनातून मुक्त होणं म्हणजे मुक्तता. अविद्येपासून मुक्त होणं म्हणजे मुक्तता. ज्ञानोबाराय म्हणतात आपोली आपण. ज्ञानोबारायांनी 750 वर्षापूर्वी हे शहाणपण आपल्याला दिलंय. किती वर्षापूर्वी? 750. ज्ञानोबाराय म्हणतात तुम्ही कुणाच्या आश्वासनावर राहू नका. तुम्हाला लोक म्हणतील आम्ही सोडवायला येऊ, तुम्हाला कोणी सोडवायला येणार नाही. आपोली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी. संसाराचं बंधन तोडायला सांगतात. ज्ञानोबाराय म्हणतात मी तुम्हाला नामचिंतन करायला सांगतो, अशातला भाग नाही. मी स्वतः नामचिंतन करतो. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण माळा, हृदय जिवाळा श्रीमूर्ती रया. हृदयामध्ये जिवाळा प्रेमाचा, ध्यानामध्ये रामकृष्ण आणि संसारातून आपली सोडवणूक. ज्ञानोबाराय म्हणतात स्वतःला सोडवून घ्या, हृदयामध्ये प्रेम ठेवा आणि अंतकरणामध्ये नामचिंतन करा. या तीन गोष्टीचा संयोग या अभंगामध्ये आलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो, थोडासा पर्याय द्यायचा तो म्हणजे असा, भगवंताच्या कृपेने व संतांच्या आशीर्वादाने व वैकुंठवासी श्री संत भीमसिंह महाराज श्री क्षेत्र भगवान गडकर यांच्या पुण्यतिथी निमित्ताने चालू असलेल्या नाम सप्ताहातील 6व्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा सर्व गावकऱ्यांच्या वतीने ही माझ्याकडे आलेले मी माझं परमभाग्य समजतो. सर्व गावकऱ्यांनी ठरवलं माऊलीचा कितवा दिवस घालायचा. मी म्हणलं जरा मग लवकर घातला तर बरं होईल दहावा सोडून. ओ पण 6वा दिवस टाकला, कारण कथा करायची आणि नंतर कीर्तन करायचं म्हणलं एवढं सोपं नाही बरं. ऐका, आणि या कार्यक्रमासाठी सर्व महाराष्ट्रातील दिग्गज गुणीजन मंडळी आपल्याच गावामध्ये या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील संगीत अलंकार, संगीत विशारद प्रकाशजी महाराज नागरे आहेत. या विश्वामध्ये, महाराष्ट्रामध्ये अशी एक पदवी की ती पदवी आमचे माऊली सोडली तर कुणालाच नाही. तान सम्राट. हो, त्यांनी ताना मारा फक्त माऊलीनाच. महाराष्ट्रातील ख्यातनाम गायनाचार्य, युवा कीर्तनकार असे असणारे आमचे माऊली महाराज कंगणे. महाराष्ट्रातील भजन सम्राट, संगीत अलंकार आमचे अनिल देवा जोशी आहेत. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार रामानाचार्य, युवा कीर्तनकार आमचे गणेशजी महाराज कांगणे आहेत. महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार आमचे राजू महाराज सानप आहेत. पण ते म्हटले आज मी जीन्सच्या पॅन्टीवर आलो बुवा. हो, मी म्हणलं राहा उभा, काही होत नाही. ते म्हटले उगं कसं लोक नाव ठेवतील ना. हा, पण मला असं वाटलं आज माझ्या कीर्तनाला पब्लिक येते का नाही काय माहित. हो, काही काही वेळेस पब्लिकच येत नाही. काही काही वेळेस आम्हाला असं वाटतं साडी नेसून जर कीर्तन केलं तर महाराज जागा पुरणार नाही बसायला. हो का? आता सगळं भरणा महाराज स्त्रियांचा जास्त झाला. आता स्त्रियांनी कीर्तन करायचे आणि महाराज लोक कथाकारांनी गाड्या पुसायचे. विठाला विठाला. हो, महाराष्ट्रातील ख्यातनाम मृदंगाचार्य, मृदंग अलंकार आमचे आदरणीय परममित्र पांडुरंगजी महाराज काळे आहेत. या ठिकाणी सर्व गायनाचार्य माझे वडील सुद्धा आहेत. या ठिकाणी बाबुराव महाराज आहेत, आमचे बारके महाराज आहेत, आमचे अर्जुन महाराज आहेत, आमचे वैभव महाराज आहेत, आमचे ज्यांच्या मुखोद्गत ज्ञानेश्वरी आहे. एक ओळी पाठ करायची म्हणलं तर 4 वेळेस खालीवर होतं, पण पूर्ण ज्ञानेश्वरी ज्यांच्या मुखोद्गत आहे असे आमचे अण्णा. पण कर्मदरिंद्री महाराज काय करणार हो, नाहीतर त्यांच्यासारखी जोड महाराज या महाराष्ट्रामध्ये कोणालाच नाही. आपण एक तुकडा सांगा ते पूर्ण केल्याशिवाय राहत नाही असणारे आमचे जगन्नाथ महाराज वाजे आहेत, युवा कीर्तनकार आमचे कपिल महाराज गुडे आहेत, आमचे बबन महाराज आहेत, आमचे अर्जुन महाराज चाटे आहेत, रितेश महाराज जाधव आहेत, आमचे वाघ महाराज आहेत, आमचे हनुमान महाराज आहेत, नारायण महाराज आहेत, आमचे हातगावकर ताडगावचे बाबा आहेत, आमचे विनेकरी बाबा आहेत. आणि जे चोपदारचे काम करतात की मी म्हटलं तुम्हाला चोपदारची काही गरजच नाही, ती म्हणले तू पळून गेला तर. हो, त्याच्यामुळे जे चोपदार मला राखण म्हणून ठेवले महाराज ते आमचे चोपदार आहेत. या ठिकाणी आता सर्व गावकरी मंडळी आहेत आणि या कीर्तनाच्या शूटिंगसाठी जे औरंगाबादवरून मी त्यांना बोलवलंय, खरं 2 वर्षापासून मी त्यांना म्हणत होतो, नाना ओ शूटिंग करायला या या. ती म्हटले काय करावं माऊली महाराज, टाइमच भेटाना बुवा, पण कोरोनाच्या काळामध्ये सापडले. विठाला विठाला.
हो, या ठिकाणी आमचे औरंगाबादवरून जे शूटिंग करण्याकरता आले मराठी चॅनलवाले आमचे आदरणीय परममित्र अरविंदजी महाराज शिंदे आहेत. सर्व गावकऱ्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि मी माझ्या कीर्तन सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी, हृदय मंदिरी स्मराकारे, आपोली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडाविगी. अंश अंशात्मक भगवंताचे अवतार 24 झाले. कर्मकांडामध्ये 24 नावाची संध्या आली. अवतारही 24 आहेत. कर्मकांडामध्ये 24 नावाची संध्या आली. भीष्माचार्य शरपंजीर पडल्याच्या नंतर विष्णू सहस्त्रनाम 1000 नावाचं स्तोत्र केलं. त्या स्तोत्रामध्ये सुद्धा 24 नावं जराशी रेष लावून बाजूला काढली. मग ज्ञानोबा राम आणि कृष्ण हे दोन नावच बाजूला का काढतात? पुराणात अवतार 24 आहेत, कर्मकांडामध्ये 24 नावाचं महत्व आहे. भीष्माचार्यांनी 24 नावाला आगळी वेगळी खून करून बाजूला काढलं. मग ज्ञानोबाराय राम आणि कृष्ण हे दोन नावच बाजूला काय काढतात? कारण कलियुगामध्ये सर्वसामान्य जीवापासून त्रुटोकाच्या अभ्यासकापर्यंत नामस्मरणाचं महत्व अत्यंत गोड आहे. कारण एकीकडे अस्थिमय प्राण होता, एकीकडे चर्ममय प्राण होता, आता अन्नमय प्राण आहे. अन्नमय प्राण असताना बाकीच्या गोष्टी करणं शक्य नाही. कलियुगी उद्धार हरीच्या नामे. आणि याच्यातील दोनच नावं बाजूला का काढली तर हे अवतार पूर्ण आहेत. पूर्ण अवतार राम कृष्ण पूर्ण अवतार,
राम कृष्ण पूर्ण अवतार, राम कृष्ण पूर्ण
दुर्जनाचा करणी संहार पूर्ण अवतार राम कृष्ण, पूर्ण अवतार राम कृष्ण, करणी संहार पूर्ण अवतार राम कृष्ण, पूर्ण अवतार राम कृष्ण.
मन मंदिरा गजर भक्तीचा.